ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमचं मत म्हणजे आमदार यड्रावकरांच्यासाठीच आहे असं समजून दादेपाशा पटेल यांना निवडून द्या: अमोल हिंगणगावे. बुबनाळ येथे झालेल्या राजर्षी शाहू विकास आघाडीच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी बोलताना अमोल हिंगणगावे म्हणाले, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी कोट्यवधी रुपयांची विकास कामे बुबनाळ गावात केली आहेत. यामुळे आम्ही दादेपाशा पटेल यांना देणारे मत म्हणजे यड्रावकर यांनाच मत दिल्यासारखे होईल, असे प्रतिपादन केलं. यावेळी बुबनाळ गावामधून दादेपाशा पटेल यांना झाडून मतदान करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त करताना दादेपाशा पटेल यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत. परत गावाचा कायापालट करण्यासाठी दादेपाशा यांनाच निवडून देणार असल्याचे सांगितले. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, बुबनाळ.
व संजयदादा यड्रावकर यांनी इतका निधी आमच्या बुबनाळ गावासाठी दिला आहे, न भूतो न भविष्यती असा. मागच्या पंचवार्षिकमध्ये जवळपास 7 कोटीचा निधी त्यांनी इथं लावलेला आहे. आता रिसेंटली या 6 महिन्यात नदीघाट प्रकल्पाचे 3.5 कोटी आणि 5 कोटी आणि रस्त्याचे असे 1.5 कोटी एवढी कामं ह्या वर्षात हा सध्या चालू आहे. त्यामुळं हा विकासाचा रथ अविरत चालू ठेवण्यासाठी आणि आपलं मत हे दादेपाशा किंवा फजलेली पटलेला नाही, तर आपलं मत हे राजेंद्र पाटील यड्रावकरसाठी आहे. हे एवढं सगळं तुम्ही हे करून मागं पुढं न बघता, विरोधकांच्या अपप्रचाराला बळी न पडता, जात पात धर्म विसरून आपल्याला फक्त आपला नेता राजेंद्र पाटील यड्रावकर आहे, त्यांना मानून आपण गावच्या वतीनं आम्ही दोन्ही उमेदवारांना आश्वासित करतो, निश्चितपणाने आम्ही तुम्हाला गावातून भरघोस आघाडी देऊ, एवढं ग्वाही देतो.